नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती मी स्वप्नील हिवराडे सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, एक सुवर्ण संधी सर्व लवकरच आपल्या समोर येणार आहे. मित्र हो, नगर परिषद संदर्भात तुम्ही बऱ्याच युट्यूब प्लॅटफॉर्मवरती माहिती बघितलेली असेल की लवकरच जाहिरात येणार आहे, तर त्या एक्झाम रिलेटेड आपण हा व्हिडिओ स्पेसिफिक घेत आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला पुढच्या रणनीतीसाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल आणि तुम्हाला नक्कीच या एक्झामसाठी कशा प्रकारे स्ट्रॅटेजी आपण ठेवायची आहे, कशा प्रकारे अभ्यास करायचा किंवा आपल्याला मार्क्स कसे वाढवता येतील आणि SELECTION पर्यंत कशा प्रकारे जाता येईल, या सर्व गोष्टींवरती आपण डिस्कशन या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, नगर परिषद जवळपास बत्तीसशे प्लस जागा आहेत या वॅकन्सीसाठी. तर मागेही एक नोटिफिकेशन मागे बघितलेलं आहे. तर या एक्झामिनेशनच्या तयारीसाठी आपण सरळ सेवेचा जो नवीन ट्रेंड आहे याच्यासाठी अतिशय महत्वाची पीवायक्यू विश्लेषण सिरीज सुरू करणार आहोत. मागेही आपण समाज कल्याण वगैरे या एक्झामचे पेपर सोडवून घेतलेत. आता देखील आपण या एक्झामिनेशनचे टार्गेटेड आपण महत्वपूर्ण सिरीज घेऊन येणार आहोत. I hope तुमचा पाठिंबा नक्कीच मिळेल. आणि या सिरीज सोबत आपण एक बॅच ही लॉन्च करत आहोत या एक्झामसाठी की ज्याच्यामध्ये आपण सर्व पीवायक्यू त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार. रिसेंटली ज्या काही एक्झाम झाल्या, जो पॅटर्न आता नवीन टीसीएस चा आहे, ते सर्व पीवायक्यू तुम्हाला मिळतील. कन्सेप्ट व्हिडिओ तुम्हाला ह्या बॅच मध्ये मिळतील. टेस्ट सिरीज पण तुम्हाला या ठिकाणी इन्क्लूड असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड मध्ये असणार आहे. सो नक्कीच सर्वांनी याचा फायदा घ्यायचा आहे. तुम्हाला नक्कीच out of marks math reasoning मध्ये कशा प्रकारे मिळवता येतील अशा प्रकारे आपण त्या बॅच मध्ये मांडणी करणार आहोत. ओके, तर एक जनरली सरळ सेवा कोट्यातील ग्रुप सी करता जवळपास एकवीसशे एक्कावन्न पदे आहेत, ग्रुप डी करता नऊशे सत्याऐंशी पदे आहेत. ओके, आणि आताच तुम्ही काही दिवसांपूर्वी बातमी ऐकलेली असेल की दीडशे दिवसांचा जो कार्यक्रम आहे सरकारचा की त्यामध्ये हे सर्व परीक्षा आता वेळोवेळी होणार आहेत काही दिवसांमध्ये. सो नक्कीच सर्वांनी या एक्झामिनेशनची जी संधी आहे यातला ग्रॅब करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, पदभरतीची जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, त्यांनी आपल्याला दिलेलं आहे की पंधरा जूनला सॉरी पंधरा जुलैला ही एक्झामिनेशनची जी नोटिफिकेशन येणार आहे ती येऊ शकते. आणि जो अंतिम निकालचा कालावधी दिलेला आहे तो तीस सप्टेंबर पर्यंत म्हटलेला आहे त्यांनी. म्हणजे जवळपास आपल्याला साठ दिवस तरी कसेही मिळायला पाहिजे या परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी. आणि ह्या साठ दिवसात तुम्ही जर योग्य नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला या वॅकन्सी पैकी एक पोस्ट मिळवता येणार आहे मित्रांनो. सो आपल्याला त्या दृष्टिकोनातून तयारी करायची आहे. आता या एक्झामिनेशनचा एक्सपेक्टेड पॅटर्न कसा असेल तर रिसेंटली ज्या परीक्षा टीसीएस मार्फत घेण्यात आले, आलेल्या आहेत त्याच धर्तीवरती या ठिकाणी नगर परिषदचा पॅटर्न एक्सपेक्टेड आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला शंभर प्रश्नांचे विभाजन अशा प्रकारे असेल आणि नक्कीच टीसीएस चे जास्तीत जास्त चान्सेस आहेत ही एक्झाम कंडक्ट करण्याचे नाईन्टी पर्सेंट. सो टीसीएस च्या नवीन पॅटर्न नुसार हा पॅटर्न अशा प्रकारे असू शकतो. मराठीसाठी तुम्हाला सात प्रश्न असतील ग्रुप ए मध्ये, ग्रुप बी मध्ये सहा प्रश्न असतील, ग्रुप सी मध्ये सहा प्रश्न, ठीक आहे, आणि ग्रुप डी मध्ये सहा प्रश्न. तर चारही विषयांकरता म्हणजे मराठी तुम्हाला आहेच, इंग्रजीचा पण अभ्यास करायचा आहे, सामान्य ज्ञान म्हणजे जीके चा अभ्यास करायचा आहे, बौद्धिक चाचणी म्हणजे आपलं मॅथ रिझनिंग त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि हा जो ग्रुप टायमिंग आहे, प्रश्नांची संख्या तुम्हाला पंचवीस असेल, ओके, आणि तीस मिनिटे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. सो लक्षात घ्या, एकशे वीस मिनिटाचा कालावधी असेल शंभर प्रश्नांसाठी आणि तुम्हाला हे ग्रुपमध्ये येण्यामुळे या ठिकाणी मॅथ रिझनिंगला पुरेसा वेळ देता यायला पाहिजे, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, मागचे रिसेंटली झालेले पीवायक्यू सर्व सोडवून घेणं फार फार गरजेचं आहे मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा पॅटर्न एक्सपेक्टेड आहे. सो याच नुसार आपल्याला रणनीती याची ठेवायची आहे. आता बघा, टीसीएस चा जो नवीन ट्रेंड आहे मॅथ रिझनिंग साठी, सिम्प्लिफिकेशन वरती थोडे हार्ड प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, काही नवीन टॉपिक्सही इंट्रोड्यूस झालेले आहेत, त्याचं तुम्हाला सर्वांना अनालिसिस करणं गरजेचं आहे. ओके, आपण जे सिरीज घेऊन येणार आहोत त्यामध्ये नक्कीच तुम्हाला मी हे प्रश्न सोडवून देण्याचा प्रयत्न करेल. बॅच मध्ये देखील तुम्हाला सर्व पीवायक्यू मिळणार आहेत. तर लक्षात घ्या, बघा सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन, मी क्वेश्चन तुम्हाला सोडवून देणार नाही आजच्या लेक्चरमध्ये, फक्त स्वरूप दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की अशा प्रकारचे सिम्प्लिफिकेशनचे काही नवीन प्रकारचे क्वेश्चन आता टीसीएस नवीन ट्रेंडनुसार विचारत आहे. सो यासाठी कन्सेप्च्युअल क्लॅरिटी पाहिजे, लॉजिक डेव्हलप पाहिजे तुमचं सर्वांचं. ओके, यस, सिव्हिल इंजिनिअरिंग साठी देखील यामध्ये चान्सेस आहेत चांगल्यापैकी वॅकन्सी येण्याचे, त्यांनीही या परीक्षेकरता तयारी सुरू ठेवायची. ओके, तर लक्षात घ्या मित्रांनो, रिसेंटली जे पेपर झालेले आहेत त्यामधील प्रश्न आहेत, अतिशय काही ट्रिकी प्रश्न आहेत, कन्सेप्च्युअल प्रश्न आहेत आणि काही नवीन टॉपिक्स जसं की या ठिकाणी क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, ओके, वर्ग समीकरणे आपण त्याला म्हणतो, थोडे वेगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात आहेत. नेहमी हा टॉपिक जो होता आधी आयबीपीएसच्याच एक्झाम मध्ये येत होता, आता मात्र टीसीएस ने देखील या प्रकारच्या क्वेश्चन्सला हात घातलेला आहे आणि हेच तुमचे मेरिट ठरवणारे प्रश्न असणार आहेत या एक्झामशी रिलेटेड. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही या सर्व प्रश्नांची तयारी केली पाहिजे, सर्व पीवायक्यू व्यवस्थित अनालिसिस केले पाहिजे, या प्रत्येक टॉपिकचे कन्सेप्ट क्लिअर केले पाहिजे, तरच तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. ओके, बघा आता सायमल्टेनियस इक्वेशन वरती देखील क्वेश्चन टीसीएस ने विचारलेले आहेत. सो या नवीन ट्रेंडच्या प्रश्नांना आपल्याला सर्वांना सोडून बघायचं आहे. मग आता ह्या परीक्षेची तयारी तुम्हाला बेसिक पासून करायची असेल तर तुम्हाला चारही विषयांचं त्या ठिकाणी सिलेबसचं अनालिसिस व्यवस्थितपणे करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, कोणकोणत्या टॉपिक्स वरती मागच्या प्रीव्हियस पेपर्सला भर होता टीसीएसचा, ठीक आहे, तो सर्व तुम्हाला अनालिसिस करायचा आहे आणि त्याच टॉपिक्सला जास्तीत जास्त भर देऊन तुम्हाला तयारी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्टडी मटेरियल विषयानुसार मी तुम्हाला सांगेलच एका पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये, परंतु जे काही पीवायक्यू शी रिलेटेड तुम्हाला मटेरियल घेता येईल ते तुम्ही सर्व तुमच्या जवळ ठेवलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही तयारी केली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, मराठीसाठी तुम्ही मोरा वाडिंबे सरांचं बुक वापरू शकतात. ओके, नक्कीच तुम्हाला हे फार फायदेशीर ठरेल. आणि इंग्लिशसाठी तुम्ही एस पी बक्षीचं एक बुक आहे, ते नक्कीच तुम्हाला टी सी एस पॅटर्नच्या एक्झाम्पलसाठी फार उपयुक्त ठरणार आहे इंग्लिशसाठी. ठीक आहे, आणि या सर्व विषयांसाठी जी के असेल किंवा आपलं मॅथ रिझनिंग असेल, ठीक आहे, या सर्व विषयांसाठी तुम्हाला पीवायक्यूच हा मेन सोर्स असणार आहे. सो मित्रांनो नक्कीच तुम्ही या पीवायक्यूचा अभ्यास करायचा आहे सर्वांनी. आणि विशेष म्हणजे तुमचे कोणते वीक पॉइंट्स आहेत, कोणते स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत, आतापासून तुम्ही याच्यावरती वर्क करायला सुरुवात करा. की हा एखादा टॉपिक समजा वयवारी तुमचा एकदम परफेक्ट झालाय तर त्या टॉपिकला तुम्हाला फक्त रिव्हिजनची गरज आहे, मात्र एखादा टॉपिक तुम्हाला अडचणीचा ठरतोय, त्याचे मार्क्स तुमचे जाण्याची शक्यता आहे, तर त्या टॉपिक्स वरती तुम्हाला आता वर्क करायचंय. वीक पॉइंट कुठले आहेत, वीक टॉपिक कुठले आहेत, स्ट्रॉंग झोन कुठला आहे, तो तुम्हाला आताच गेस करायचा आहे किंवा एखादी डायरी मेंटेन करा, त्यामध्ये तुम्ही त्या गोष्टींची नोंद करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला डे बाय डे त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट दिसेल. पीवायक्यूचं स्वरूप बघायचं आहे, काठिण्य पातळी समजून घ्यायची आहे, त्यासाठी तुम्ही नक्कीच पीवायक्यूची आपली सिरीज बघा. ओके, आणि टाइम मॅनेजमेंट तुम्हाला प्रॉपरली करायचं आहे, अभ्यासायचं, तुमच्या दिवसभरा भरातील जे काही तुमचे कामं असतील त्याचं तुम्हाला योग्य नियोजन सर्वांना करायचं आहे. एक्झाम टी सी एस घेण्याचे जास्तीत जास्त चान्स आहेत. ओके, तर टी सी एसच घेऊ शकणारी एक्झाम, हे लक्षात घ्या. अभ्यासाचे नियोजन कसे करावे मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी एक थोडं मी याच्यासाठी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आतापासून तयारी केली तर तुम्हाला फायदा होईल का? हो, साठ पंचावन्न दिवस जे तुम्हाला मिळतील, तुम्ही आतापासूनही तयारी केली तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्यापैकी मार्क्स मिळवता येतील. फक्त तुम्ही डेडिकेटेडली त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. ओके, दिवसभराचे प्लॅनिंग करा, व्यवस्थित ठरवा तुमचा वेळ कुठे जातोय त्याची नोंद घ्या. ठीक आहे, तुमचा एक शेड्यूल तयार करा, मॉर्निंग पासून इव्हिनिंग पर्यंत लायब्ररीत कधी जायचंय, क्लासेस कधी अटेंड करायचे, या सर्व गोष्टींचं व्यवस्थित तुम्ही मॅनेजमेंट केलं पाहिजे. मी नेहमी सांगतो, प्रत्येक स्ट्रॅटेजीच्या लेक्चरमध्ये माझं एक वाक्य असतं की व्यक्ती तितक्या स्ट्रॅटेजी असतात. आपल्या वीक झोन आणि आपल्या स्ट्रॉंग झोन नुसार आपण आपली स्वतःची स्ट्रॅटेजी बनवली पाहिजे. ठीक आहे, आमचं काम फक्त तुम्हाला एक आयडिया देण्याचं आहे, एक मार्गदर्शन करण्याचं आहे. तुम्ही तुमच्या स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा की माझे वीक पॉईंट कुठले, वीक सब्जेक्ट कुठले, त्यानुसार कुठल्या सब्जेक्टला कशी प्रायोरिटी द्यायची हे तुम्हाला ठरवता त्या ठिकाणी यायला पाहिजे. सो मित्रांनो, डेली प्लॅन तुम्ही स्वतः तयार करायचा आहे. कधी तुमचं वेकअप आहे अर्ली, ऑल डेली ऍक्टिव्हिटीला तुम्ही किती हवर्स देणार आहात, रिव्हिजनसाठी किती वेळ देणार आहात, क्लाससाठी किती वेळ देणार आहात, रीडिंग तुम्हाला किती हवर्स करायची आहे. ठीक आहे, प्रॉपरली एमसीक्यू प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल, पीवायक्यूचं त्या ठिकाणी व्यवस्थित प्रॅक्टिस करावी लागेल.
तुमची झोप किती हवर्सची असायला पाहिजे, या सर्व गोष्टींचं डेली रुटीन तुम्हाला आतापासून बांधायचंय. कॉम्पिटिशन कट थ्रोट आहे मित्रांनो, ठीक आहे. सो व्यवस्थित जो नियोजन करेल त्याचं सिलेक्शन या परीक्षांमध्ये होणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, मग कोणकोणत्या जागा असतील? ग्रुप डी च्या आहेत, ग्रुप सी च्या आहेत, लिपिक टंकलेखकच्या आहेत, सिव्हिल साठी पण काही व्हॅकन्सी येणार आहेत, ठीक आहे, अभियंत्यांसाठी त्या त्यांनासाठी देखील फार मोठी सुवर्ण संधी आहे, ठीक आहे. तर नक्कीच तुम्हाला पंधरा जुलैला ही नोटिफिकेशन अपेक्षित आहे. तुम्ही लवकरच या ठिकाणी रणनीती करा आणि अभ्यासाला सुरुवात करायची. स्टडी अँड रिव्हिजन फार महत्वाचा यामध्ये सेक्शन आहे. तुम्ही एकदा अभ्यासक्रम पूर्ण केला की तुम्हाला रिव्हिजन त्या ठिकाणी करता यायलाच पाहिजे. मग आपल्याला पर्टिक्युलर डेज ठरवायचे की एवढ्या एवढ्या कालावधीमध्ये माझा अभ्यासक्रम फिनिश झाला पाहिजे आणि एवढे दिवस तरी मला मिनिमम रिव्हिजनसाठी मिळाले पाहिजे, ठीक आहे. शेवटचे आठ ते दहा दिवस कसे रिव्हिजनसाठी वापरता येतील ह्या तुम्ही दृष्टिकोन या आजच्या दिवसापासून ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, टाइम डिस्ट्रीब्युशन करा की साठ दिवस हातामध्ये आहेत, त्यापैकी तुम्हाला चाळीस दिवसाचा स्टडी प्लॅन करायचा आहे. मॉक टेस्ट रिव्हिजन साठी तुम्हाला शेवटचे दहा ते वीस दिवस पाहिजे. मिनिमम तुम्हाला पाच ऑनलाईन टेस्ट द्यायचे आहे, ठीक आहे. तरच तुम्हाला तुम्हाला स्वतःला ओळखता येणार आहे की आपण कुठपर्यंत आपला अभ्यास झालेला आहे, कुठपर्यंत आपण अजूनही पाण्यामध्ये आहोत, ठीक आहे, कुठपर्यंत आपण पोहोचलो आहोत, या सर्व गोष्टींचा अंदाज तुम्हाला टेस्ट दिल्यानंतरच कळणार आहे. सो अभ्यास, रिव्हिजन आणि मग मॉक टेस्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सिलेक्शनसाठी मार्क्स कसे वाढवावे, ठीक आहे. आता बरेच जण आहेत मॅथ रिझनिंग मध्ये पंचवीस प्रश्नांपैकी पंधरा पर्यंत येतात, सोळा पर्यंत येतात, मात्र सिलेक्शन जर हवं असेल तर आपलं टार्गेट पाहिजे twenty five out of twenty five question तुमचे त्या ठिकाणी अटेम्प्ट झाले पाहिजे, म्हणजे झाले पाहिजे, ठीक आहे. कारण की हाच विषय विषय तुमचा, हाच सब्जेक्ट तुमचा डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे. सो मित्रांनो यासाठी आपण पीवायक्यू विश्लेषण सिरीज घेणार आहोत. पीवायक्यू बरेच प्रश्नपत्रिका आपण आता लाईव्ह स्वरूपात आपल्या या युट्यूब चॅनलवरती सोडून घेणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक पीवायक्यू विश्लेषणाची बॅच आपण या ठिकाणी घेतोय की ज्यामध्ये ज्या काही रिसेंटली परीक्षा झालेल्या आहेत सर्व, ठीक आहे, लेटेस्ट पॅटर्न जो टीसीएस चा आहे त्यामध्ये टीपीए आहेत, एनएमसी आहेत, लेखा कोशागार आहे, समाज कल्याणची स्पेसिफिक एक्झाम फार महत्वपूर्ण आहे ज्यामध्ये नवीन ट्रेंड बघायला मिळाला होता, ओके. ते सर्व आपण मागचे नगर परिषदचे पेपर्स असतील तुम्हाला ह्या बॅच मध्ये इन्क्लूड असतील, ओके. आणि तुम्हाला सर्व कन्सेप्च्युअल टॉपिक्स लर्न करायचे असतील, समजून घ्यायचे असतील, ओके, तर त्यासाठी तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात की ज्यामध्ये तुम्हाला सर्व concept video live plus recorded मध्ये मिळतील. आधीचे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळतील, म्हणजे तुम्हाला लेक्चर करण्याच्या आधी प्रिव्हियस काही व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत आणि मग लेक्चरला यायचंय, तसंही तुम्ही करू शकतात. म्हणजे आपण या बॅच मध्ये एक व्हीओडी चा ऑप्शन दिलेला आहे, व्हिडिओ ऑन डिमांड, की ज्याने तुम्ही मागील कुठलेही लेक्चर्स बघू शकतात मागच्या बॅच मधील आणि लाईव्ह मध्ये पुन्हा अपडेटेड तो टॉपिक शिकून घेऊ शकतात. आणि नंतर मित्रांनो कन्सेप्ट व्हिडिओज नंतर तुम्हाला पीवायक्यू अनालिसिसचे लेक्चर्स मिळतील. ठीक आहे, टेस्ट सिरीज पण तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. तर सरळ सेवेचा न्यू ट्रेंडनुसार अभ्यास करायचा असेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर आपल्या या परीक्षामध्ये करायचा असेल, या दीडशे दिवसांमध्ये फार फार परीक्षा होणार आहेत. सो आपल्याला रेडी राहायचंय, सर्वांनी ही ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच तुम्हाला शंभर टक्के ह्या बॅच नंतर फायदा होईल, तुमचे मार्क्स नक्की वाढतील. आतापर्यंत तुम्ही जर मागे असाल मॅथ रिझनिंग मध्ये तर नक्कीच तुम्हाला यामध्ये इम्प्रुव्हमेंट बघायला मिळणार आहे. ओके, नक्कीच सर्वांनी ही आपली पीवायक्यू विश्लेषण सिरीज जी लवकरच आपल्या चॅनलवरती सुरू होणार आहे, ज्यामध्ये जे विविध पेपर्स झालेले आहेत, आपण लेखा कोशागार किंवा मागील नगर परिषदचे झालेले पेपर्स हे सर्व काही या ठिकाणी या सिरीजमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. टाइम कसा ठेवायचा, मॉर्निंगला अकरा वाजता ही सिरीज ठेवायची की रात्री नऊचा हा वेळ योग्य असेल, नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यानुसार लवकरच मी याचं प्लॅनिंग करणार आहे. नक्कीच तुम्हाला ह्या पीवायक्यू विश्लेषण सिरीजचा फायदा होणार आहे, सरळ सेवेचा न्यू ट्रेंड समजेल आणि नक्कीच तुमचा स्कोर बूस्ट होईल मित्रांनो. आणि नक्कीच आपण सिलेक्शन पर्यंत सोबत राहूया. तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, तर मित्रांनो आजच्या लेक्चरद्वारे तुम्हाला फक्त एक आयडिया देण्याचा प्रयत्न केला की आतापासून तुम्हाला सज्ज व्हायचंय ह्या नोटिफिकेशनच्या किंवा ह्या एक्झामिनेशनच्या तयारीसाठी आणि आपल्याला नगर परिषद किंवा ज्या काही अपकमिंग एक्झाम्स आहेत यामध्ये पोस्ट मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. लवकरच भेटूया आपल्या पीवायक्यू विश्लेषण सिरीजमध्ये. धन्यवाद मित्रो, thank you so much and best of luck to all of you. धन्यवाद.